सध्या सोशल मीडियावरती अपघाताचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. विशेष म्हणजे यामध्ये केरलाचे मिनिस्टर व्ही शिवनकुट्टी यांची गाडी थेट एका ॲम्ब्युलन्सला धडकते. सोशल मीडियावरती या घटनेचा C C T V footage प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. ही घटना पुलमन जंक्शन चौकात दीड वाजता घडली. पुढे व्हिडिओमध्ये काय होतं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिनिस्टरच्या गाडीने धडक दिल्यानंतर ॲम्ब्युलन्सची पलटी होते. त्यानंतर मिनिस्टरची गाडी एका दुचाकीला सुद्धा जाऊन धडकते. अनेक लोकांनी तीव्र संताप मिनिस्टरवरती व्यक्त केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ॲम्ब्युलन्स पलटी झाल्यानंतर आजूबाजूची लोक पळत येतात आणि ॲम्ब्युलन्स सर्वांनी पकडून ती उभी करतात. ॲम्ब्युलन्समधल्या पेशंटचं काय झालं असेल अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. केरलाचे मिनिस्टर त्यांच्यावर लोक प्रचंड प्रमाणात त्यांनी तीव्रता व्यक्त केलेली आहे. या घटनेमध्ये तीन लोक जखमी झालेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.